खोतवाडीमध्ये स्वच्छता मोहीम युद्धपातळीवर, नागरिकांतून समाधान. खोतवाडी, तालुका हातकणंगले येथे पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर साथीचा फैलावा होऊ नये यासाठी ग्रामपंचायतीने कचरा उठावसह गटर्स स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. संपूर्ण प्रभागात या स्वच्छता मोहिमेस सुरुवात केल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून स्वच्छता मोहीम बंद पडली होती. तसेच संपूर्ण गावातील गटर्समध्ये प्लॅस्टिक कचरासह पाणी तुंबून राहू लागल्याने परिसरात दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे साथीचे रोग पसरण्याची भीती होती. यासाठी खोतवाडी ग्रामपंचायतीने स्वच्छता मोहीम राबविण्याचा संकल्प केला. त्याची सुरुवात ही युद्ध पातळीवर करण्यात आली आहे. गावातील सर्व मुख्य रस्त्यासह गल्लीबोळातील घाण, कचरा व गटारींचीही सफाई करण्यास सुरुवात केली आहे. यावेळी स्वतः सरपंच, उपसरपंच यांच्यासह सदस्यांनी या स्वच्छता मोहिमेस जातीने लक्ष देत आपल्या प्रभागातील कचरा उठाव करण्यासह या स्वच्छता मोहिमेत सहभाग दर्शवला आहे. सदरची स्वच्छता मोहीम प्रत्येक प्रभागात राबवण्यात येणार असून नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन ग्रामपंचायतीने केले आहे. सदरची स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवर सुरू झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.